स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर मी आता असा विचार केला आहे की माझ्या ह्या साईडला तो व्हिडिओचा थंबनेल ठेवेल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण काय बोलणार आहोत आज, आणि त्याचबरोबर हे लक्षात येईल की आपण कोणत्या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. तर बघा, आज आपण आहे की गुरुचरित्र पारायण उद्यापनाच्या दिवशी नैवेद्याला आपल्याला कांदा लसूण वापरायचा आहे का, पारायणाचे नियम आहेत तर ते नियम आपल्याला कधीपर्यंत पाळायचे आणि मग काय काय नियम पाळायचे, आपण काय खायचं, या सगळ्याबद्दल आपण आज बघणार आहोत. आता बघा, गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कधी आहे आपलं, तर उद्यापन आहे आपलं 27 डिसेंबरला. 27 डिसेंबरला आपलं उद्यापन आहे. तर आपल्याला 26ला उद्यापन करायचं नाहीये, आपल्याला 27 डिसेंबरलाच उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन कसं करायचं, काय करायचं, कोणत्या गोष्टी आहे ह्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल. तर आता परत ती सिरीज चालू करते, 2-2 मिनिटाची, 3-3 मिनिटाची, ज्यामध्ये सगळे प्रश्न आपण एक एक व्हिडिओमध्ये घेऊया. तर आता सगळ्यात महत्त्वाचं, आता गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाचा जो नैवेद्य आहे त्यामध्ये कांदा लसूण वापरायचा का? तर जोपर्यंत आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत, जोपर्यंत आपलं पारणं म्हणजे आपलं पारणं होत नाही तोपर्यंत आपण कांदा लसूण खायचा नसतो. बरेचसे जण असे म्हणतात की पारायण सांगताच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य केलेला चालतो, तर हो 100% चालतो. पण त्यात आता पुरणपोळीची आमटी जी करतो आपण, कटाची आमटी, त्याला कांदा वगैरे वापरतात. मग तुम्हाला त्याला कांदा वगैरे न वापरता, कांदा लसूण न वापरता मग ती कटाची आमटी करावी लागेल. मग फक्त खोबरं, बाकीचं वाटण, म्हणजे तुम्ही कोथिंबीर असं वगैरे सगळ्याचं वाटण घेऊन तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला कांदा वापरता येणार नाही, लसूण वापरता येणार नाही त्या पुरणाच्या नैवेद्यासाठी. कांदा भजी पण चालणार. आता ना स्वामींना कांदा भजी चालतात, पण गुरुदेव दत्तांना आपल्याला जेव्हा दत्त जयंतीला नैवेद्य दाखवायचा आहे तेव्हा कांदा भजी सुद्धा दाखवायची नाहीये. मग आपल्याला नैवेद्य कशा कशाचा करायचा आहे, काय काय पदार्थ आहेत, हे पदार्थांचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल. पण शक्यतो की आपल्याला कांदा लसूण वापरायचा का नाही हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छित होते की कांदा लसूण आपल्याला अजिबात वापरायचा नाही. म्हणजे आपण वरण भात, भाजी पोळी केली, पुरणाची पोळी तर पुरणाची पोळी, मग भले कटाची आमटी नका करू तुम्ही. कटाची आमटी केली तर मग मी तुम्हाला त्याची साधी छोटीशी रेसिपी सांगते की तुम्हाला काय घ्यायचं आहे, खोबरं घ्यायचं आहे, खोबरं भाजायचं आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडेसे अगदी 2-4 शेंगदाणे, थोड्याशा डाळ्या ह्या घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला अगदी थोडे शेंगदाणे, नाहीतर ती हे होईल, किंवा डाळ्या घ्या, किंवा ह्या दोन्ही वस्तू नाही घेतल्या तरी नुसतं खोबरं, धणे आणि ह्याचं वाटण करायचं आहे आणि त्यामध्ये डाळ आपण जी पुरणाची डाळ आहे त्या डाळीचं वाटण तुम्हाला त्यामध्ये फोडणी घालायचं आहे. आणि ती फोडणी घालताना मग तुम्ही कढीपत्ता वापरू शकता, कोथिंबीर वापरू शकता, गरम मसाला वापरू शकता.
पण म्हणजे गरम गरम मसाला जो खडे मसाले असतात बघा, ते आपण जे वापरतो ते वापरू शकता, पण कांदा लसूणचा मसाला तुम्हाला वापरायचा नाहीये. कांदा लसूण मसाला सुद्धा बरेचसे जण आमटीमध्ये टाकतात, तर ते तुम्हाला टाकायचं नाहीये. तर ते झालं. मग भजी, तुम्ही बटाट्याची भजी करू शकतात, गिलक्यांची भजी करू शकतात. भाजी जी आहे सर्वात महत्त्वाची म्हणजे भाजी, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हातात म्हणजे आणून दाखवेल. मी काय होतं बरेच वेळेस म्हणते पण फोटो टाकायचं विसरते. तर जे वाल नाही घेवडा आहे, तो घेवडा असतो तो महत्त्वाचा असतो. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तो घेवडा आहे मी आणून ठेवला आहे, तर तुम्हाला दाखवेल की नक्की कोणता घेवडा आहे. घेवड्या बाबतीत बऱ्याच जणांना खूप खूप कन्फ्युजन आहे, तर ते पण आपण बघणार आहोत. तर ते पण बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यानंतर पारायणाचे नियम कधीपर्यंत पाळायचे? आपण पारायण कधी सुरुवात केलं? 20 तारखेला सुरुवात केलं, किंवा ज्यांनी कोणी कधी सुरुवात केलं असेल, सुरुवातीचं जाऊ द्या, शेवट कधी करायचं आपण? तर ज्या दिवशी आपली सांगता झाली आहे, आपलं पारणं झालेलं आहे, आपलं पारायण पूर्ण झालेलं आहे आणि आपला नैवेद्य वगैरे झालेला आहे त्या दिवसापर्यंत. म्हणजे आता समजा आज 27 तारीख आहे, मी दुपारी नैवेद्य दाखवला, आपले सवाष्ण ब्राह्मण जेवून गेले आणि दुपारी नैवेद्य दाखवला, मग आता तुमचं सगळं झालं, राईट? आता तुमचं सगळं झालं, पण तुमची पोथी, तुमची पूजा मांडणी अजूनही तशीच आहे. त्याची उत्तर पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते, पण ती पण काय करायचं काय नाही करायचं ह्याचा पण वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. मी छोटे छोटे व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करेन. तर आपल्याला 27 तारखेच्या रात्रीपर्यंत, म्हणजे 27 तारखेला सुद्धा तुम्हाला गादीवर न झोपायचं वगैरे सगळं ते पाळायचं. 28ची सकाळपासून तुमचं नॉर्मल रेग्युलर रुटीन चालू होऊ शकतं. म्हणजे 27च्या सकाळपासून तुम्ही तुमच्या बेडवर बसू शकता, तुम्ही तुमच्या घरात कांदा लसणाचा जे आहे ते ब्रेकफास्ट बनवू शकतात किंवा जे काही असेल तुमचं. म्हणजे 28च्या सकाळ, म्हणजे 27 रात्री झोपेतनं उठल्यावर 28ची जी सकाळ आहे तेव्हापासनं तुमचे जे नियम आहेत ते संपून जातील. म्हणजे तेव्हापासून तुम्हाला नाही करायचे. तुम्हाला 27 रात्री झोपूस तर नियम पाळायचे आहे. म्हणजे अगदी 27 रात्री जेव्हा झोपणार आहात तोपर्यंत नियम पाळायचे आहे. म्हणजे त्या दिवशी सुद्धा रात्री तुम्हाला गादीवर नाही झोपायचं, जिथे सतरंजी वगैरे टाकून झोपता तिथे झोपायचं आहे, कारण तो दिवस तुमचं आजच पारणं फिटलेलं आहे. त्यामुळे लगेच तुम्ही आपण म्हणतो ना की लगेच त्या ह्याच्यातून, त्या ब्रह्मचर्येमधनं किंवा लगेच तुम्हाला स्विच नाही व्हायचंय. हां, एखाद्या कोणाला समजा 27 तारखेला एखाद्याचं लग्न आहे, संध्याकाळी कुठे म्हणजे बाहेर जाणं म्हणजे खूपच अर्जंट आहे, तर त्या व्यक्तीसाठी मग ते थोडंसं चालून जाईल. मग रात्री झोपताना फक्त मग तुम्ही हे वगैरे झोपा. ब्रह्मचर्याचं पालन त्या दिवशीही करायचं आहे. दुसऱ्या दिवशीपासून मग तुम्ही तुमचं रेग्युलर रुटीन फॉलो करू शकता. बाहेरचं न खाणं जे आपण म्हणतो परान्न नाही घ्यायचं आहे, तर ते 27 तारखेला समजा इन केस तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल आणि तुम्हाला जायचंच आहे तर तुम्ही ते करू शकता. त्यामुळे ते नियम तुम्हाला 27च्या रात्रीपर्यंत पाळायचे आहे. म्हणजे रात्र पूर्ण झाल्यावर 28च्या सकाळपासून तुमचे नियमला बंधन, म्हणजे नियम काही नाही, त्याला काहीही हे नाही. चला, हाच होता व्हिडिओ, तरी पण एवढा मोठा झाला. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.